मागील काही दिवसांपासून होत असलेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यासह उमरगा तालुक्यातही शेतातील पिकांसह शेत शिवाराचंही मोठे नुकसान झालंय. या नुकसानीची माजी कृषी राज्यमंत्री आमदार सदाभाऊ खोत आणि उमरगा नायब तहसीलदार भीमाशंकर बेरुळे, जिल्हाध्यक्ष सूरज आबाचणे यांनी बांधावर जाऊन पाहणी केली आहे. यावेळी नुकसानीचे पंचनामे करण्याची सूचना देऊन शासनाकडून जास्तीत जास्त मदत मिळवून देण्याचे आश्वासन आमदार सदाभाऊ खोत यांनी शेतकऱ्यांना दिले. उमरगा तालुक्यात मागील काही दिवसांपासून झालेल्या सततच्या पावसामुळे आणि अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेकांच्या शेतातील माती वाहून गेली. मूग, उडीद आणि सोयाबीन पिकात पाणी उभारल्याने पिके नासून गेली आहेत, तर तुरीसह इतर खरीप पिकांना पाणी लागून ती पिवळी पडली आहेत. ऊसाचे फड आडवे झालेत, त्यामुळे बळीराजा अडचणीत सापडला. शासनाने पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी यासाठी शेतकरी वाट पाहत आहेत. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना धीर देण्याचे काम आमदार सदाभाऊ खोत यांनी केले. त्यांनी तालुक्यातील येणेगूर, डाळिंब येथील आदी गावात झालेल्या नुकसानीचे शनिवारी 27 तारखेला पाहणी केली. पाहणी दरम्यान उमरगा तालुक्यात शेती पिकांचे नुकसानग्रस्त क्षेत्राचे पंचनामे करून घेण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. तसेच शासनाकडून जास्तीत जास्त आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, कृषी मंत्री यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याचं सांगून यावेळी शेतकऱ्यांना धीर दिला. मनोज यमुलवाड, मंडळ अधिकारी डाळिंब, रंजना राठोड, ग्राम महसूल अधिकारी येणेगूर, GB Shaikh, सहाय्यक कृषी अधिकारी येणेगूर, आविष्कार भालेराव, सहाय्यक कृषी अधिकारी डाळिंब, सदानंद इंगळे, ग्रामपंचायत अधिकारी येणेगूर उपस्थित होते. यावेळी शेतकरी महेश सोनवणे, मेहबूब मुल्ला, महादेव बिराजदार, सतीश जाधव, शरण बिराजदार, अल्ताफ मुल्ला, अझीम खजुरे उपस्थित होते. आमदार सदाभाऊ खोत साहेब यांनी वैशाली चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी भेट दिली असता भारतीय संविधान आणि बुद्ध धम्म ग्रंथ भेट देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी वैशाली चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष प्राध्यापक अजय कांबळे, उपाध्यक्ष अमोल कांबळे आणि सर्व संचालक मंडळ तसेच सरपंच निवृत्ती पवार, शिवलिंगप्पा माळी, माजी सरपंच व्यंकटराव मोरे, माजी उपसरपंच प्राध्यापक GS Suravase, आयु भीमराव निवृत्ती कांबळे, आयु रोहिदास कांबळे, आयु संदीपान गणपती कांबळे, आयु नागनाथ श्रीपती कांबळे, बबन कांबळे, अभिमन्यू कांबळे, विशाल कांबळे, हरीश कांबळे, बाबा पवार आदी उपस्थित होते. आदींसह विविध गावातील शेतकरी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
साहेब, आज तुम्ही उमरगा तालुक्यातील जे अतिवृष्टीमुळे तुम्ही जे पाहणी करत आहोत, अतिवृष्टीमुळे येळी येथे, तर तुमचं काय मत आहे?
त्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाचा घास खऱ्या अर्थानं निसर्गानं या आसमानी संकटानं हिरावून घेतलेला आहे आणि सगळीच पिकं मोठ्या प्रमाणात अडचणीत आली. विशेषतः याचा फटका सोलापूर जिल्हा आणखीन मराठवाड्याला मोठ्या प्रमाणामध्ये बसलेला आहे. मग सोयाबीन असेल, कापूस असेल, फळबागा असतील, ऊस असेल, कडधान्य असेल, सगळ्याच चं नुकसान झालेलं आहे. आणि निश्चितपणानं मायबाप सरकारनं या शेतकऱ्यांना मोठा दिलासा द्यावा ही भावना आहे. एक शेतकरी चळवळीतला कार्यकर्ता, शेतकऱ्यांचा नेता म्हणून शेतकऱ्यांच्या सुखादुखामध्ये उभा राहणं हे माझं कर्तव्य आणि काम आहे. निश्चितच या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा सगळे मंत्री, आमदार कामाला लागलेले आहेत, दौरे करत आहेत. परंतु ही जी काही मदत मिळणार आहे ही मदत किमान शेतकऱ्यांच्या लेकराबाळांचं शिक्षण, त्याचं औषध उपचार, त्याचं घर चालावं या प्रमाणामध्ये मिळावी अशा अपेक्षा शेतकऱ्यांच्यामधून आहे. अनेकांची घरांची पडझड झालेली आहे, तर त्यांनाही नुकसान भरपाई मिळावी. जनावरं मयत झालेली आहेत आणि निश्चित दीपावलीच्या अगोदर ही मदत मिळणं आवश्यक आहे, ही भावना आज सगळ्या शेतकऱ्यांच्यामध्ये आहे. या दौऱ्यामध्ये मला जाणवून आलं. धन्यवाद.
साहेब, अनेक विचारत आहे तुम्हाला, अनेक जकापूर जकापूर प्रकल्प जे आहे त्याचा डॅम औराद येथे आहे.
नाही, माझा अभ्यास नाही त्याचा.
नाही, येत आहे तरी आज गुंजोटीवासी व औरादवासी आज धोक्यात आहेत, त्यांच्या भीतीचं वातावरण आहे, त्याबद्दल काय सांगताल तुम्ही?
नाही, मला वाटतं की या संदर्भामध्ये जिथं जिथं मोठे नाले असतील किंवा त्याला ओढे म्हणू, त्यांनीसुद्धा धोक्याची पातळी अनेक ठिकाणी ओलांडलेली आहे. अनेक ठिकाणी पूल तुटून गेलेले आहेत, अनेक ठिकाणचे तलाव असतील, मग ते MRHS खाली झालेले पूर्वीचे असतील किंवा अलीकडं पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून झाले असतील किंवा जलसंधारण विभागाच्या माध्यमातून झाले, प्रत्येक विभागानं सजग खऱ्या अर्थानं राहणं गरजेचं आहे. कारण हवामान खात्याचा जो अंदाज आहे की अजून 3-4 दिवसामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर नागरिकांची सुरक्षितता, जनतेची सुरक्षितता ही महत्त्वाची आहे. कारण शेवटी निसर्गासमोर कुणाचंही काही चालत नाही आहे, परंतु जीवितहानी होता कामा नये, नुकसान होता मालमत्तेचं कामा नये, याची काळजी प्रशासनानं घ्यावी आणि या संदर्भामध्ये मी स्वतः जिल्हाधिकारी यांच्याशी बोलेन.
Gtv मराठी जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.